नमस्कार मित्रांनो, pune railway स्टेशनचा आत्ताचा परिसर पाहता हे स्टेशन अठराव्या शतकात pune गावाच्या फारच दूर आणि आड बाजूला होते असे जर म्हटले तर तुमचा नक्कीच विश्वास बसणार नाही, परंतु हे खरं आहे. आणि अठराव्या शतकात हे स्टेशन कसे दिसत होते आणि या स्टेशनवरतून railway केव्हा धावली, चला पाहूया हा दुर्मिळ व्हिडिओ. त्यावेळी pune railway स्टेशनच्या बाजूला पूर्ण शेती आणि झाडेझुडपे होती. परिसर अगदी निर्मनुष्य आणि मोकळा होता. संध्याकाळी सहानंतर लोक या ठिकाणी यायला सुद्धा घाबरत होते, अशी परिस्थिती त्यावेळी होती. आणि त्या काळी रेल्वेचा मार्ग तयार करणे म्हणजे मोठे जिकरीचे आणि आव्हानात्मक काम होते. परंतु सर्व अडथळ्यांची शर्यत पार करीत रेल्वे मार्ग पूर्ण करण्यात आला. चौदा जून अठराशे अठ्ठावन्न रोजी pune ते खंडाळा या मार्गावर railway अगदी डौलाने धावू लागली. असे म्हणतात, रेल्वेचा तो आवाज आणि त्यातून निघणारा धूर पाहून बरीच लोक घाबरून पळाली होती. पुढे हळूहळू जसे रेल्वेचे महत्त्व लोकांना समजू लागले तशी तशी गर्दी वाढू लागली. तुम्ही आज जर pune railway स्टेशनचा परिसर पाहिला तर पाय ठेवायला जागा नाही एवढी गर्दी असते. आता सध्या उभ्या असलेल्या या इमारतीचे उद्घाटन सत्तावीस जुलै एकोणीसशे पंचवीस रोजी झाले. यावर्षी म्हणजे दोन हजार पंचवीसला त्याला शंभर वर्षे पूर्ण झाली. पूर्वीचा निर्मनुष्य आणि शांत असलेला रेल्वे स्टेशनचा परिसर आता मात्र गर्दी आणि गोंगाटात हरवून गेला आहे. परंतु या गर्दीतही शंभरी पार केलेली ही इमारत मात्र इतिहासाची साक्ष देत उभी आहे, हे मात्र तितकेच खरे. धन्यवाद.